स्टेट बँकेत बऱ्याचदा ग्राहक जातात, मात्र त्या ठिकाणी त्यांचं खातं निघत नाही. याचं कारण यापूर्वी कुठल्या तरी योजनेत त्यांनी बँकेचं खातं काढलेलं असतं आणि ती निष्क्रिय झालेली असते. अशा स्थितीत बँकेत जाऊन खाते क्रमांकाचा शोध घ्या. बऱ्याचदा बँकेतून जनधन किंवा छोटे खाते काढण्याचा सल्ला दिला जातो. सेव्हिंग खाते आणि जनधन खाते यात फारसा फरक नाही. फक्त जनधन खात्याला व्यवहार मर्यादा आहेत व चेकबुक मिळत नाही. बाकी सर्व सुविधा सारख्याच मिळतात. बऱ्याचदा सामान्य माणूस किंवा महिला किंवा विद्यार्थी स्टेट बँकेमध्ये सेव्हिंग खातं पाहिजे असा आग्रह करतात. सेव्हिंग खात्याची पद्धत बदललेली आहे. त्यासाठी बँकेकडून पहिल्यासारखा कुठलाही फॉर्म भेटत नाही. यासाठी तुम्हाला स्वतःच्या मोबाईलमधून योनो ॲप्लिकेशनमधून स्वतःच फॉर्म भरावा लागतो किंवा एखाद्या ऑनलाईन सेंटरवर पैसे देऊन हा फॉर्म भरता येतो. फॉर्म भरल्यानंतर तुमचा एक रेफरन्स नंबर जनरेट होतो. त्यानंतर तुम्हाला व्हिडिओ केवायसीसाठी शेड्यूल दिले जाते. नंतर व्हिडिओ केवायसी अंतर्गत तुमचे ओरिजिनल आधार, पॅन सोबत ठेवून तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात. बऱ्याचदा महिला व नवीन मुलं व्हिडिओ केवायसीत गोंधळतात आणि अशा वेळी खाते रिजेक्ट होते. पुन्हा पुन्हा ही प्रक्रिया करावी लागते. त्यासाठी जनधन खाते काढणं सोपे व सोयीस्कर.